नमस्ते, मी वैद्य उमेश धायबर. आज आपण विरेचन या पंचकर्मातल्या दुसऱ्या क्रियेस प्रारंभ करणार आहोत. विरेचन म्हणजे काय, विरेचन कसे देतात, विरेचनाचे फायदे काय किंवा कोणत्या रुग्णास आपण विरेचन देतो, तर ही विरेचन प्रक्रिया कशी आहे ही आपण सविस्तर पाहूयात. विरेचन देण्याआधी, विरेचन हे एक प्रधान कर्म आहे. त्याच्या पूर्वकर्मामध्ये आपल्याला पहिल्यांदा दीपन पाचन रुक्षण देऊन नंतर स्नेहन करायचं असतं, अभ्यंतर स्नेह द्यायचा असतो आणि नंतर विरेचन प्रोसेस असते. तर सर्वप्रथम आपण दीपन पाचन रुक्षण ही चिकित्सा करत असतो. ज्यावेळेस आपल्याला प्रचूर मात्रेमध्ये तूप घ्यायचं असतं किंवा स्नेह घ्यायचा असतो, मेडिकेटेड घृत घ्यायचं असतं, तर ते पचण्यासाठी आणि त्याचं ॲब्सॉर्प्शन चांगल्या पद्धतीने व्हावं ह्यासाठी आपल्याला दीपन पाचन या क्रियेची गरज असते. तर दीपन पाचन म्हणजे की अग्निदीपन आणि जो अग्नी मंद झाल्यामुळे उत्पन्न होणारा आम संचित असतो त्याचं शरीरातल्या आमाचं पचन करण्यासाठी काही औषधी असतात. तर ह्या पाचक योगाचा आपण उपयोग करतो, दीपनीय योगाचा उपयोग करतो आणि त्रिफळा, सुंठ, मुस्तासारखे औषध जे रुक्षणाचे काम करतात, दीपन पाचनाचे काम करतात, हे औषध आपण 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस पेशंटच्या, रुग्णाच्या बलावरती, त्याच्या प्रकृतीवरती आणि अग्नीच्या कंडिशनवरती आपण ते देत असतो. एकदा का दीपन पाचन रुक्षण झालं, अग्नी छान झाला, मलवेग छान यायला लागले, अशा वेळेस आपण घृतपान करण्यास सुरुवात करतो. तर घृत निवडताना आपल्या शास्त्रात एक सांगितले की फक्त घृत पित्तासाठी केवळ घृत देऊ नये, ते संस्कारित असावे. तर केवळ घृत दिले तर पित्ताचा त्रास कमी होण्याऐवजी बाकीचेही व्याधी उत्पन्न होऊ शकतात. म्हणून संस्कारित घृत घेण्यासाठी शास्त्राने निर्देश केला आहे. तर संस्कारित घृत म्हणजे काय? तर संस्कारित घृत म्हणजे पर्टिक्युलर औषधी यांनी ते सिद्ध केले जाते. फॉर एक्झाम्पल त्रिफळा घृत. तर पित्ताच्या व्याधींमध्ये, बऱ्याच पित्तांच्या व्याधींमध्ये आपण त्रिफळा घृत देत असतो. त्रिफळा हा मृदू विरेचक आहे, त्यामुळे विरेचनाची क्रिया पण जलद होते आणि त्रिफळा त्या मानाने घेण्यास जास्त कडवट नाही आहे, कषाय रसात्मक असतो, थोडासा तुरट असतो आणि घेण्यासाठी पण योग्य असतो. पंचतिक्त घृत हे थोडेसे कडू औषध असते, महातिक्त घृत हे थोडेसे कडू औषध असते. पण कुष्ठव्याधीमध्ये किंवा सोरायसिसमध्ये, त्वचेच्या आजारांमध्ये आपल्याला तिक्त रसात्मक घृतपान घ्यायचे असते. तर आपण पाहूया त्रिफळा घृत कसे बनवतात कसे. तर त्रिफळा घृत तर त्रिफळा, हिरडा, बेहडा, आवळा याला आपण त्रिफळा म्हणतो. समप्रमाणात घेतात, त्याच्या 16 पट पाणी टाकतात आणि ते रात्रभर भिजत ठेवतात. दुसऱ्या दिवशी मंद आचेवर किंवा मध्यम आचेवरती आपण त्याचा क्वाथ बनवतो. 1/4 शिल्लक ठेवून तो क्वाथ शिल्लक झाला तर त्या त्रिफळा काढांमध्ये जेवढा काढा आहे त्याच्या 1/4 आपण तूप घेतो आणि तेवढं तूप आपण सिद्ध करतो. तर तूप सिद्ध होण्याचे पण काही लक्षणे असतात. जो काढा आहे तो पूर्ण आटला जातो आणि फक्त तूप शिल्लक राहतं. तर जेव्हा तूप शिल्लक राहतं किंवा तूप तयार होतं त्यावेळेस फेनोद्भव फेनशांती म्हणजे त्या तुपावरती एक प्रकारचा फेन आलेला असतो, तो शांत होतो. तुपामध्ये तूप सिद्ध असताना तो फेन शांती होते आणि तेल तयार करताना फेनाचा उद्भव होतो किंवा एक छोटे बुडबुडे तयार होतात, हे तेल सिद्ध करताना दिसतात. तर हे घृतपाकामध्ये घृत सिद्ध होताना ते फेनाची शांती झालेली असते किंवा ते बुडबुडे शांत झालेले असतात. तर त्याच्या अजून काही प्रक्रिया प्रोसेस असतात चेक करण्याच्या. त्याच्यामध्ये आपण कागदाची वरती करून त्या तुपामध्ये टाकून नंतर ते पेटवली असता जर तडतड आवाज आला तर ते तूप शिल्लक म्हणजे त्याच्यात तुपामध्ये पाण्याचा अंश शिल्लक आहे आपल्याला लक्षात येते. मग मंद आचेवर ते पुन्हा ते आपण उकळतो. ज्यावेळेस तो तडतड आवाज बंद होतो पूर्णपणे ते तूप चांगल्या पद्धतीने ती ज्वाला प्रज्वलित होते, याचा अर्थ ते तूप सिद्ध झालं आहे हे आपल्याला असं कळतं. अशा पद्धतीने आपण त्रिफळा घृत बनवतो. हे त्रिफळा घृत विविध व्याधींमध्ये आपण वापरू शकतो. त्वचेच्या आजारामध्ये वापरू शकतो, रक्तदुष्टीमध्ये वापरू शकतो, पित्तदुष्टीमध्ये वापरू शकतो, मुखपाकामध्ये वापरू शकतो, गुदपाकामध्ये, सर्व प्रकारच्या पाक ज्या याच्यामध्ये पित्त वाढल्यानंतर पाकावस्था येते, त्वचेचे दरण होतं, अशा सर्व व्याधींमध्ये आपण हे घृत वापरू शकतो. तर हे सिद्ध तयार केलेले घृत आपल्याला इंक्रीजिंग ऑर्डरमध्ये घ्यायचं असतं. तर आपण काल पाहिल्या पद्धतीने वमनामध्ये आपण ज्या पद्धतीने सांगितलं की रसीसी मात्रा आपल्याला घ्यायची असते, जी 3 तासामध्ये पचते, एक प्रहारामध्ये पचते, सॉरी एक यामामध्ये पचते, म्हणजे 3 तासामध्ये जी पचते, तर ती मात्रा रसीसी मात्रा आपण घेतो आणि त्याच्या 8 पट म्हणजे 30 ml असेल तर 240 ml आपल्याला उत्तम मात्रा ही होईल. परंतु हे सर्व असताना आपण अग्नीचा विचार करून ही मात्रा ठरवत असतो. काही जणांना 20 ml तर काही जणांना 30-40 ml सुद्धा आपल्याला ही मात्रा द्यावी लागते. तर रुग्णाचा बल, अग्नी, ऋतू ह्या सर्व गोष्टीचा अंदाज घेऊन, कोष्ठाचा अंदाज घेऊन आपल्याला घृत मात्रा ही ठरवावी लागते. तर ही घृत मात्रा पहिल्या दिवशी कमी मात्रा असते, त्यामुळे ती लवकर पचते. तर रात्रीचं आहार घेतल्यानंतर, शांत झोप लागल्यानंतर, पोट साफ झाल्यानंतर सकाळी सकाळी आपल्याला ही मात्रा अच्छपान स्वरूपात घ्यायची. अच्छपान म्हणजे काय? केवळ घृत प्यायचं, त्यावरनं गरम पाणी किंवा असं काही अनुपान म्हणून घेऊ शकताय. आणि कधीकधी प्रविचारणा म्हणजे यवागूबरोबर, पेयाबरोबर किंवा कढणाबरोबर आपण जर घृताची मात्रा जर घेतली तर ती पिण्यास पण सोपी जाते. कधी काही जण चहाबरोबर घेऊ शकतात, काही जण दुधामध्ये टाकून घेऊ शकतात. तर अशा काही गोष्टींमध्ये मिक्स करून ती आपल्याला मात्रा घ्यायची असते. तर ही मात्रा पहिल्यांदा 30 ml असेल तर ती लवकर पचते, त्यामुळं भूक पण योग्य टायमिंगला लागते. परंतु दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी याची मात्रा 30 mlची मात्रा 60 mlवर जाते, त्याच्यापुढे 60 mlची मात्रा 90 mlवर किंवा 80 mlवर जाते, त्यानंतर 100 mlवर, 120 mlवर, 150 mlवर अशी इन्क्रीजिंग लेवलवर ती वाढत असते. कधीकधी ही मात्रा उत्तम बल असेल तर 240 mlपर्यंत पण जाते. तर ती रुग्णबलावरती आणि व्याधीबलावरती अवलंबून असते आणि वैद्य त्या पद्धतीने विचार करून ती मात्रा ठरवत असतो. तर अशा प्रकारे इन्क्रीजिंग लेवलनी आपल्याला घृताची मात्रा वाढवावी लागते आणि ही दिवसेंदिवस वाढत जाते. आपल्याला 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस तुमचं पेशंटचं कोष्ठ कसं आहे, त्याला त्याचं बल कसं आहे याच्यावरून आपण ते 3 दिवस द्यावी का 5 दिवस का 7 दिवस हे ठरतं. क्रूर कोष्ठ व्यक्तींना जवळजवळ 7 दिवस आपल्याला मात्रा ही द्यावी लागते. 7 दिवसापेक्षा जास्त देणं योग्य नाही, कारण ते घृत मग शरीराला सात्म्य होतं, मग त्याचा शोधनासाठी काही आपल्याला फायदा होत नाही. तर यासाठी आपल्याला घृतपान 3, 5 किंवा 7 दिवस द्यायचे असतात. ते झाले की त्याच्यानंतरचे 3 दिवस हा विश्रामकाल सांगितला आहे. विरेचनामध्ये 3 दिवस विश्रामकाल सांगितला आहे, तर वमनामध्ये एकच दिवसाचा विश्रामकाल सांगितला आहे. तर त्या 3 दिवस विश्रामकालामध्ये पित्त वाढेल किंवा पित्ताचं संसरण होईल किंवा पित्त शरीरातून निघायला मदत होईल अशा पद्धतीने आहार द्यावा. तर तो द्रव बहुल, उष्ण, कोष्ण असा असावा, अल्पस्निग्ध असावा किंवा त्यात एक्स्ट्राचं तूप टाकू नये, तो कोष्ण स्वरूपात असावा, द्रव स्वरूपात असावा. यासाठी काहीजण आमचूल सारचा वापर करतात, टोमॅटो सूपचा वापर करतात, जेणेकरून पित्ताची द्रवगुणाने मात्रा वाढते आणि हे पित्त शाखेतून कोष्ठामध्ये येण्यास मदत होते. हे आपण 3 दिवस देतो आणि त्याच 3 दिवसांमध्ये आपण whole body massage, that is अभ्यंग करतो आणि बाष्पस्वेद, पूर्ण याला बाष्पस्वेद देतो. तर हे 3 दिवस स्नेहन अँड स्वेदन केल्यामुळे शरीरातलेले संचित दोष, पित्त हे शाखेतून कोष्ठात येतात आणि कोष्ठात आल्यानंतर ते जवळच्या मार्गाने म्हणजे गुदत मार्गाने आपल्याला बाहेर काढण्यासाठी काही औषधी दिली जाते. या औषधी योगांनाच विरेचक योग असे म्हणतात. तर विरेचनाचे योगानुसार पण 3-4 प्रकार आहेत. एक आहे रेचन, संसरण, भेदन अशा पद्धतीने विरेचनाचे 3-4 प्रकार आपण पाहतो. हरितकी ही एक मृदू विरेचकमध्ये आपण कन्सिडर करतो. संसरणामध्ये दोष हे पक्व अवस्थेत न येता डायरेक्ट शरीरातनं बाहेर काढल्या जातात. आरगवत हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. कुटकी तर ग्रथित मलप्रवृत्ती असताना कुटकी आपण वापरतो. ती कुटकी शरीरातल्या दोषांचे भेदन, मलाचं भेदन करून त्याचे तुकडे तुकडे करून जलस्वरूपात पातळ असा मलप्रवृत्ती होते. ती कुटकीचं हे भेदनाचं काम कुटकी करते. आणि मुख्य विरेचन किंवा रेचक जो आहे, जयपाल तेल किंवा जयपाल हे उष्ण तीक्ष्ण आणि जास्त मोठ्या प्रमाणात हे मलाचं पातन करतं किंवा मल शरीरातून बाहेर काढतो. तर हे रेचनाचे 3-4 प्रकार आपण पाहिले आहेत. आणि आता पाहूयात की विरेचन योगामध्ये किंवा विरेचन क्रियेमध्ये आपण काय काय वापरू शकतो. तर रेचन योगामध्ये मुख्यतः विविध वैद्य विविध गोष्टी वापरत असतात. काहीजण अभयादी मोदक वापरतात, काहीजण इच्छाभेदी रस वापरतात, काहीजण त्रिवृत्त लेह वापरतात, काहीजण कुटकीचा काढा वापरतात. असे विविध योग, काहीजण एरंड तेल कॅस्टर ऑइल वापरतात. असे विविध योग आपण वापरू शकतो. स्नुही क्षीर वापरू शकतो. तर रुग्णाला ज्या पद्धतीने ते सहन होईल, रुग्णाचा बल, काल या सर्व गोष्टींचा विचार करून आपण योग ठरवत असतो. परंतु माझा वापरण्यामधला एक साधा योग मी वापरत असतो. तर त्रिफला काढा हा कुटकी, अखंड कुटकी, भरड आणि मनुका यांचा फांट किंवा यांचा काढा बनवतो आणि हा काढा त्रिवृत्त अवलेहाबरोबर आम्ही देत असतो. तर आदल्या दिवशीचं पचन झालं तर सकाळी पेशंटला मुदक युष अर्धा कप, जास्त नाही, अर्धा कप देऊन नंतर स्नेहनस्वेदन देऊन आम्ही अशा पेशंटला हा कफ जेव्हा कफकाल कमी होतो, ॲक्च्युली शास्त्रामध्ये सांगितलं, अष्टांग हृदयामध्ये सांगितलं आहे की विरेचन योग हा कफकालात, कफकाल संपल्यानंतर पित्तकालाच्या आधी म्हणजे सर्वसाधारण 9-9:30च्या दरम्यान आपल्याला 6 ते 10 हा आपण कफकाल कन्सिडर केला जातो. तर त्या कालामध्ये आपण 9-9:30च्या टाईममध्ये आपल्याला हा काढा पोटात जाणं गरजेचं असतं. तर मी याच्यामध्ये आरगवत आणि मनुका यांचा फांट बाजूला काढून ठेवतो मुहुर्मुहू पिण्यासाठी. आणि हा काढा रात्री आधी दुसरा कुटकी, हरितकी आणि यांचा काढा बनवतो आणि त्याच्यामध्ये कॅस्टर ऑइल 2 चमचे 10 ml ते 15 ml आम्ही टाकत असतो रुग्णाच्या बलानुसार. आणि तो मिक्स करून हा काढा सकाळी 9:30 9:45च्या दरम्यान पिला जातो. आणि त्रिवृत्त लेह, 15 ते 25 ml 30 ग्रॅमपर्यंत अवलेह स्वरूपात असतो, तो आपण चाटायला देतो आणि मुहुर्मुहू मनुका आणि अर्गवदाचा फांट आपण प्यायला सांगतो. याने रुग्णाला 10 ते 12 वेग आरामात येतात, विनासायास वेग येतात, थकवा जाणवत नाही, पोटात ग्रिपिंग पेन नसतं, शांततेत मलविरेचन होतात आणि थकवा बिलकुल जाणवत नाही, डिहायड्रेशन होत नाही. मुहुर्मुहू मनुका फांट आणि अर्गवत फांट पिल्यानंतर कॅलरीज त्यातला किंवा त्याच्या एनर्जी पण शरीरात टिकून राहते आणि विरेचनाचे काही त्रास होताना दिसत नाहीत. तर विरेचन होताना प्रथम मल, त्याच्यानंतर क्वाथ, त्याच्यानंतर कफ आणि त्या पित्त, त्यानंतर कफ ह्या क्रमाने दोषाची प्रवृत्ती होते. पहिल्यांदा क्वाथ आणि मल ह्या संमिश्र अवस्थेत बाहेर पडतात, मूत्रप्रवृत्ती होते, वायू प्रवृत्ती होते, त्यानंतर पित्त शरीरातून बाहेर पडतं आणि लास्टला सर्वात शेवटी कफ, अल्प प्रमाणात कफ बाहेर पडतो. तर कफांती विरेचन हे आपल्याला दिसलं तर विरेचन आपलं चांगलं झालं आहे हे आपल्याला कळतं. तसंच त्याच्यात वेग किती वेग येतात त्यानुसार पण उत्तम, मध्यम, हीन स्वरूपात सांगितले. शास्त्रामध्ये 10, 20, 30, 10 हा हीन वेग, 20 हा मध्यम वेग, 30 वेग हे उत्तम वेग मानले जातात. परंतु आजकालच्या याच्यामध्ये आपण 30 वेग इथपर्यंत वेग सहसा येत नाहीत, आले तरी ते अतियोगाकडे लक्षण दिसतात. तर एक 15 वेग ते 20 वेग हे आपण उत्तम मानायला काही सध्या हरकत नाही. तर ह्या मी सांगितलेल्या कुटकीच्या आणि याच्या काढ्यामध्ये एक 15 वेग, 10 ते 15 वेग हे आरामात येतात, विनासायास पेशंटला काही त्रास न होता उत्तम विरेचन हे होत असतं. तर विरेचन झाल्यानंतर रुग्ण जरा थोडासा त्याला आश्वासच करावे, नंतर हातपाय तोंड धुवून त्याला आराम करण्यास सांगावा. दिवसा त्याने झोपू नये. खूप कडकडून भूक लागली तर मुदग युष सकाळी दुपारी आपल्याला देता येतं किंवा सालीच्या लाह्या पण आम्ही अशा कंडिशनमध्ये सांगतो. आणि रात्री युष त्याला किंवा मुगाचं सूप आपल्याला द्यायला सांगितले. तर पुढचे 5-6 दिवस, 7 दिवस आपल्याला संसर्जन क्रम करायचा असतो. त्या संसर्जन क्रमामध्ये वमन विधीमध्ये मी ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने युष, विलेपी, कृतयुष, कृत अकृत युष आणि कृत मांसरस, अकृत मांसरस या स्वरूपात आपल्याला 7 दिवस, कधीकधी मध्यम वेग आला तर 5 दिवस आणि हीन वेग असेल तर 3 दिवस आपल्याला संसर्जन क्रम करायचा असतो. तर अशा पद्धतीने हा संसर्जन क्रम विरेचनामध्ये होतो.
संसर्जन क्रम झाल्यानंतर आपल्याला परिहार काल सांगितला आहे. तर दोष किती बाहेर पडलेत किंवा कशा पद्धतीने विरेचन झालं आहे, मध्यम शुद्धी झाली आहे, उत्तम शुद्धी झाली आहे का हीन शुद्धी झाली आहे, यानुसार आपल्याला संसर्जन क्रम 3 दिवस, 5 दिवस किंवा 7 दिवस, उत्तमसाठी 7 दिवस, मध्यमसाठी 5 दिवस आणि हीनसाठी 3 दिवस आपल्याला संसर्जन क्रम करायचे असतात. तर संसर्जन क्रम झाल्यानंतर परिहार काल सांगितला आहे. तर परिहार कालात जास्त जागरण करू नये, अवेळी जेवण करू नये, टाईम टू टाईम खावं, हलकं खावं, पित्त वाढणार नाही अशा गोष्टी पाहाव्यात, दिवास्वाप होणार नाही हे पाहावं. दिवास्वाप म्हणजे दिवसा झोपू नये, रात्री जागरण करू नये, थंड पाणी पिऊ नये, तसेच फळं शक्यतो टाळावी, कफ वाढेल अशा गोष्टी टाळाव्यात, चहा जास्त पिऊ नये, बाहेरचे पदार्थ, फास्ट फूड खाऊ नये, बेकरी प्रोडक्ट खाऊ नये, हे परिहार कालामध्ये झालं. तसंच जास्त प्रवास करू नये, अननेसेसरी प्रवास करू नये, हे परिहार कालात मुख्यत्वे आपल्याला पाळायला पाहिजे. तर हा परिहार पण जर आपण पाळलात तर विरेचनाचा उत्तम योग जर झाला असेल तर विविध व्याधींमध्ये आपल्याला फायदा झालेला दिसतो. त्याचा परिणाम पुन्हा शरीरातले दोष वाढत नाहीत. शास्त्रामध्ये एक वचन असं आलं आहे, एक कोटेशन असं आहे की लंघन किंवा औषधी योजनेने जे दोष वाढलेले आहेत ते दोषांचं पचन होतं आणि व्याधी उत्पन्न होत नाहीत. परंतु काही काळानंतर थोड्याफार हेतुसेवनाने ते व्याधी पुन्हा पुन्हा उत्पन्न होऊ शकतात, जर ते फक्त लंघन पाचन याने आपण त्यांना हरण केलं आहे. परंतु जर आपण उत्तम प्रकारे जर शोधन केलं, पंचकर्म केली तर वारंवार वारंवार होणारे हे व्याधी हे एकदा दोष पूर्णपणे जय केल्यानंतर त्यांचा पुनरुद्भव होत नाही, त्यांचा उद्भव पुन्हा होत नाही. म्हणून शोधन प्रक्रिया ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ज्यांना पित्ताचे विविध व्याधी होत असतात त्यांनी विरेचन हे शरद ऋतूत नक्की करून घ्यावे. तर ह्या शरदाच्या विरेचनात म्हणजे ज्यावेळेस ऑक्टोबर हीट आपण जे म्हणतो, आत्ता सध्या जो काळ आहे तो ऑक्टोबर हीटचाच आहे, तर ह्या काळामध्ये शरद ऋतूमध्ये आपल्याला विरेचन करणं खूप गरजेचे असते. त्याने विरेचनामुळे पित्ताने उत्पन्न होणारे पित्ताचे व्याधी, रक्तदुष्टीजन्य व्याधी होणार नाहीत आणि त्यांचा पुनरुद्भाव किंवा पुनरुद्भवन हे टाळले जाते. पुन्हा पुन्हा त्या व्याधींची उत्पत्ती थांबली जाते. अशा प्रकारे पंचकर्मातला हा विरेचन टॉपिक आज आपण पाहिलेला आहे. धन्यवाद.